माझा कोड क्रमांक NP1. तुम्हा सर्वांना तर माहीतच असेल, स्वराज्याची राजधानी म्हणजे रायगड. काय करावं ते रायगडाचं वर्णन? त्याच रायगडावर घडलेली मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. कथेचं नाव हिरकणी. रायगडाच्या पायथ्याशी एक छोटंसं गाव होतं. त्यात हिरा नावाची गवळण राहत होती. तिला आणि सगळ्या गवळणींना रायगड बघण्याची खूप आस लागली होती. त्या सतत संधी शोधत असत. त्यांना संधी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी मिळते. कोजागिरी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी एक मावळा दवंडी पेटवायला येतो. ऐका हो ऐका, ज्या ज्या महिलांच्या घरी, ज्या ज्या गवळणींच्या घरी दूध आहे त्यांनी दुधाचा हंडा घेऊन रायगडावर यायचं आहे. सगळे खूप आसुसले होते, पण हिराच्या मनात मात्र एक विचार आला. हिरा म्हणते, मी माझ्या बाळाचं कसं करणार, मी माझ्या बाळाला कुठे ठेवू, असे तिला खूप असंख्य विचार आले. विचार करत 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 सकाळ होते. सकाळ झाल्यानंतर त्या बाजूची गवळण हिराला आवाज द्यायला येते. हिरा, ए हिरा, बाहेर ये, दुधाचा हंडा घेऊन आपल्या रायगडावर जायचं आहे. मग हिरा बाहेर पडताच तिच्या मनात एक विचार येतो. हिरा पळत तिच्या बाळाजवळ जाते आणि बाळाला म्हणते, बाळा तू आता झोप, तुझी झोप झाल्यावर संध्याकाळी उठ, तुझा रडण्याचा आवाज ऐकून बाजूच्या आजी तुला घ्यायला येतीलच, संध्याकाळपर्यंत मी येईलच. मग काय, असं म्हणत हिरा मनमोकळेपणानं दुधाचा हंडा घेऊन रायगडाकडे जाते. रायगडावर पोहोचल्यानंतर किल्लेदार एक सूचना करतो. सगळ्या गवळणींना एकत्र करून एक सूचना करतो. सूर्यास्त झाल्यावर, तोफेचा आवाज आल्यावर रायगडाचे सर्व दरवाजे बंद होणार आहेत. मग काय, ह्या दूध विकतात. दूध विकल्यानंतर महाराज त्यांना त्यांचा योग्य मोबदला देतात आणि सगळे रायगड बघण्यात मग्न झालेले असतात. हिराला मात्र खूप नवल आणि आश्चर्य वाटत. तेवढ्यात काय होतं माहितीये का? तेवढ्यात तोफेचा धडाम धूम असा आवाज येतो. मग काय, सगळ्या गवळणी पळत पळत त्या रायगडाच्या द्वाराजवळ जातात. आणि काय, रायगडाचं द्वार तर बंद झालेलं असते. हिराच्या मनात मात्र खूप चिंता चाललेली असते. हिरा त्या किल्लेदाराला खूप विनवण्या करते, माझं घरी तान्हं बाळ एकटं आहे, त्याला मी सोडून आलेली आहे, तो माझ्याशिवाय कसा राहील? मग किल्लेदार म्हणतो, नाही हिरा, सगळ्यांसाठी नियम एकच. मग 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 तो हिरा तशी खूप विनवण्या करते. किल्लेदारालाही तिच्यावर दया येते. किल्लेदार महाराजांकडे जातो स्वतः. मग किल्लेदार तिला म्हणतो, तू इथे बस. हिरा एक आई होती शेवटी. हिरा इकडे तिकडे वाट बघते. तिला एक कडा दिसतो. ती तिचा दुधाचा हंडा त्या कड्यावर ठेवते आणि कडा उतरायला सुरुवात करते. ती होती रात्रीची वेळ. रात्रीचा रातकिड्याचा किरकिर असा आवाज. रायगडाच्या भोवती होतं दाट जंगल, त्याच्यातला कोल्ह्याचा लांडग्याचा आवाज डरकाळ्या. पण तिने धैर्य नाही सोडलं. झाडे झुडपे होते, रायगडावर म्हणल्यावर दगड होते. तिला खूप खंचटलं. झाडे झुडप्याचे काटेही टोचले, पण तिने धैर्य नाही सोडलं. तिने तेवढा कडा उतरलाही. तिने तेवढा कडा उतरला आणि तिच्या बाळाजवळ गेली आणि बाळाला घेतलं आणि ते बाळ पण स्मित हसू दिलं. मग काय, सगळे आनंदित होते. पण हिराच्या मनाला खातर आली.
मनाला खूप खचते. पण किल्लेदार जातो महाराजांकडे सांगायला, महाराज, आपल्याकडे दूध विकायला एक हिरा नावाची गवळण राहिली होती. तिच्या घरी तान्हं बाळ एकटं आहे, तिला आपण खाली पाठवूया का? मग महाराज म्हणतात, ठीक आहे, पाठवा. महाराजांना स्त्रीचा खूप आदर होता. मग किल्लेदार येतो तर काय, तिथे हिरा नाही. तो इकडे तिकडे बघतो, तिथेही त्याला देखील हिरा दिसत नाही. तिला कड्यावरचा हिऱ्याचा हंडा दिसतो. मग तो त्याच्या मनात असा विचार होतो, हिरा त्या कड्यावरून खाली तर नाही पडली ना? त्याचा जीव खूप कासावीस होतो. तो महाराजांकडे सांगायला जातो, महाराज, महाराज, मला हिराचा कड्यावरचा हंडा दिसला, मला असं वाटतं की त्या कड्यावरून खाली उतर पडली. मग महाराज म्हणतात, नाही नाही, असं नसेल, तुम्ही जंगलात बघितले का? ती इथेच कुठेतरी असेल. मग किल्लेदार जंगलात बघायला जातात, जंगलातही देखील ती नसते. महाराज म्हणतात, सूर्योदय झाल्यावर तिच्या घरी चौकशी करायला जा. मग सूर्योदय होतो आणि मावळे तिच्या घरी चौकशी करायला जातात. हिराचा पती बाहेर येतो आणि हिराला आवाज देतो, हिरा, ए हिरा, बाहेर ये. हिरा बाहेर आल्यानंतर काय म्हणते, काय झालं? तो मावळे म्हणतात, तुझ्या हाताला इतकं खरचटलं कसं काय? मग हिरा म्हणते, मी तो कडा उतरून आले, दगड्या आणि काटेकुड्यांमुळं माझ्या हाताला खूप खरचटला आहे. मग मावळा म्हणतो, वा हिरा, तू किती धाडसी आहेस, आमच्याच्याने पण तो कडा उतरणं झाला नसता ग. मग असं म्हणत मावळे महाराजांना सांगायला जातात, महाराज, महाराज, हिरा कड्यावरून खाली उतरली, तिच्या हाताला खूप खरचटला आहे. महाराज म्हणतात तिच्यासाठी, महाराज म्हणतात, पंत बघा, आपल्या राज्यात किती सूरवीर स्त्री आहे. मग महाराज म्हणतात, तिच्यासाठी एक पालखी पाठवा. पालखी पाठवल्यानंतर काय, सगळेजण, सगळे गावकरी त्या पालखीकडे डोळे लावून असतात, कारण त्यांच्या गावात पहिल्यांदाच पालखी आली होती. सगळे त्या पालखीच्या मागे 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 जात असतात. ती थांबते हिराच्या घराच्या समोर. मग तिथे हिराच्या घरासमोर खूप गर्दी जमलेली असते. हिराचा पती बाहेर येऊन हिराला आवाज देतो, हिरा, ए हिरा, बाहेर ये. हिरा बाहेर आल्यानंतर काय, तिला समोर खूप गर्दी दिसते. हिरा म्हणते, काय झालं? मग मावळे म्हणतात, तुला महाराजांनी गडावर बोलवलं आहे. मग हिरा म्हणते, कशासाठी? मी फक्त माझ्या तान्ह्या बाळासाठीच खाली उतरले, मला शिक्षा करू नका. हिरा खूप घाबरते आणि मग एक मावळा म्हणतो, अगं हिरा, तू वेडीस का खुळी? महाराजांनी तुला तुझा सत्कार करायसाठी बोलवलं आहे. मग हिरा तिच्या बाळाला घेऊन पालखीत बसते आणि रायगडावर पोहोचते. रायगडावर पोहोचल्यानंतर काय, मग हिरा तिच्या बाळाला घेऊन खाली उतरते आणि मुजरा करते महाराजांना. मग महाराज म्हणतात, हिरा, तू त्या कड्यावरून खाली कसं काय उतरलीस? मग ती म्हणते, मी शेवटी एक आई होते, मी माझ्या बाळासाठी उतरले. मग महाराज बोलतात, महाराज तिचा सत्कार करतात, तिच्या पतीला आणि तिच्या बाळाला काही भेटवस्तूही देतात आणि महाराज शेवटी एक घोषणा करतात, आजपासून हिरा ज्या कड्यावरून खाली उतरली त्या कड्याचे नाव हिरकणी. ह्या प्रसंगातून आपल्याला हे समजते की एक आई आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या बाळापर्यंत.
कशीही पोहोचू शकते. तसेच रयतेचा जाणता राजा, माझं राजा छत्रपती शिवाजी महाराज लहानात लहान घटकाची दखल घेत असत, त्यांना प्रोत्साहनही करत असत आणि त्यांना धाडसही देत असत. त्याच्यामुळेच मी म्हणते, छत्रपती शिवाजी महाराज की जय.